बम बम भोलेच्या गजरात नांदेड येथून भाविक अमरनाथ यात्रेला रवाना. आपण पाहत आहात Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नांदेड ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर आणि अमरनाथ भाविक संघाच्या वतीने नांदेड येथून बम बम भोलेच्या गजरात 100 ते 150 भाविक भक्त महादेव बाबा भोलेनाथ यांच्या दर्शनासाठी रवाना झाले. दरवर्षीप्रमाणे नांदेड याही वर्षी भाविकांची अमरनाथ यात्रा सुखरूप व्हावी यासाठी नांदेडकरांनी अमरनाथ यात्रेला निघालेल्या यात्रेकरूंना हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्थानक येथे शुभेच्छा दिल्या. यावेळी काही भक्तांनी पत्रकारांशी संवाद साधला. पहा नेतानगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
संपूर्ण भारतवर्षामध्ये खडतर यात्रा आणि सर्वात पवित्र यात्रा हिंदू धर्मासाठी मानणारी ही अमरनाथ यात्रा आहे. आणि आपले नांदेडचे धर्मभूषण आदरणीय दिलीपजी ठाकूर साहेब यांनी सातत्यानं 24 वर्षापासून आजपर्यंत नांदेडवासियांना हजारो भाविक भक्तांना दिलीप ठाकूरमुळं आपल्याला अमरनाथला जाण्याचा योग आला आणि आम्ही भाग्यशाली आहोत की आम्ही नांदेडचे यात्रेकरू आम्हाला ही खडतर अमरनाथ यात्रा एकदम सोपी व सहज आणि सरळ सोपी झालेली आहे. या यात्रेमध्ये हजारो भाविक भक्त येतात. खूप मोठ्या पद्धतीनं अन्न पाण्याची व्यवस्था रस्त्यानं जागोजागी होते. अनेक असे वयोवृद्ध व्यक्ती ही अवघड यात्रा सरळ आणि सोपी करून आपल्या घरला येतात. तर हे खरोखरच आम्ही भगवान भोलेनाथाचे उपकार मानतो की अमरनाथ भोलेबाबा एवढ्या अवघड ठिकाणी बसूनसुद्धा भक्तांना सहज व साध्या आणि सोप्या रूपानं दर्शन देतात. त्यामुळे आम्ही भोलेबाबाचे मनापासून ऋण व्यक्त करतो. जय.